नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासाची कुरकुरीत भजी बनवूया. त्यासाठी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, कच्चा आहे तो, ना भिजवलेला नाही भाजलेला. आणि एक बटाटा घेतला आहे, साली वगैरे काढून घेतलेला आहे, तो पण कच्चाच आहे. आणि 4 ते 5 हिरवी मिरची घेतली आहे. प्रथम आपण हा बटाटा बारीक चिरून घेऊ. हे बघा, मी चिरून पाण्यामध्ये टाकला होता. आता मिक्सरचं जार घेऊ आपण आणि त्याच्यामध्ये आपला साबुदाणा बारीक पेस्ट तयार करू. पाणी वतायचं नाही आहे त्याला, तसंच पावडर बनवायची आहे. हे बघा, पावडर झालेली आहे. आता त्याच्यामध्ये बटाटा टाकूया आपण आणि हिरवी मिरची आपण जी घेतलेली आहे ते. त्याच्यामध्ये मीठ चवीप्रमाणे टाकूया आणि थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊ. नंतर न टाकायचं आहे वाटताना आपल्याला. हे बघा, झालेलं आहे. मला एक वाटीभर पाणी लागलेलं आहे वाटताना टाकायला. मी दाखवलेलं नाही आहे, पण आता हे साईडला काढते. तेल तापत ठेवलं होतं मी. आता आपण भजी सोडूया, चमच्याच्या साहाय्याने भजी सोडूया. त्याच्यामध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचं. एकदा का गरम झालं की मग गॅस बारीक करायचा आणि मग भजी सोडायची, नाही तर आतनं कच्चे राहू शकतात त्या. त्यामुळं एक 2 मिनिटांनी परतायचं ते, नाही तर मग आपण तसंच जर परतायला गेलो तर मग झारायला आपल्या चिटकू शकतो साबुदाणा. त्यामुळं हे बघा, पलटी मारून घेते. छान झालेले आहेत. आता त्याचा जरा कलर चेंज होस तर आपण ह्याला परतून घ्यायचं आणि कडक होस तर. हे बघा, तयार झालेले आहेत. किती मस्त कलर पण छान आलेला आहे. आता साईडला काढून घेते त्याला.
अजून एकदा टाकून घेते भजी. भजी पण किती छान फुगलेत बघा ना, ते आकार किती मोठा झालाय त्याचा. मस्त होतात. तुम्हाला जर याच्यामध्ये जिरे जर टाकायचे असेल ना टाकू शकता. मी जिरे वापरलेले नाहीये. जिऱ्याने पण छान होतात, चव खूप छान लागते जिऱ्याने. झालेले आहेत भजी आपले, थोडं राहिलेलं आहे ते पण तळून घेते. तयार आहेत आपले भजी सगळे तळून. तयार आहेत आपले भजी. बघ किती छान झालेले आहेत. तोडून दाखवते तुम्हाला एक, आतनं पण खूप छान झालेले आहेत. हे बघा. आता ह्याच्यासाठी मी शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. शेंगदाणे, दही, मिरची आणि थोडंसं मीठ टाकून चटणी तयार केलेली आहे. माझी रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद. बाय सगळ्यांना.